मस्त तोंडाला चव आणणारी लसूण वापरून लसुणी मेथी कशी असते तशी आज आपण लसुणी शेपू बनवणार आहोत. ही शेपूची भाजी अगदी कोणत्याही ऋतूमध्ये सहज उपलब्ध असते. मार्केटमध्ये तुम्ही कधी पण जा, शेपूची भाजी आपल्याला मिळते. शक्यतो ही भाजी आपण भाकरीबरोबरच खायची असते, चवीला खूप छान लागते. पण आपण ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. अगदी घरच्या साहित्यामध्ये आज आपण ही शेपूची भाजी बनवणार आहोत. चवीला खूप छान लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेपूची भाजी बनवण्यासाठी इथे मी शेपूची एक जुडी घेतलेली आहे. ती चांगली आता आपण स्वच्छ अशी नीट करून घेणार आहोत. याचा पूर्ण भाग असा हा कट करून टाकणार आहोत. याची मुळं अशी काढून टाकायची आणि अशी या पद्धतीने ही भाजी आपण साफ करून घेणार आहोत. सर्व भाजी आता आपली ही साफ करून झालेली आहे. ही आता आपण दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. या भाजीमध्ये धुताना पाणी भरपूर टाकायचं, म्हणजे याच्यातील काही रेती वगैरे माती असेल तर ती ह्या भांड्यामध्ये खाली तळाला राहते आणि भाजी आपली मग भाजीमध्ये काही खर लागत नाही. चांगली धुवून एका चाळणीमध्ये आपण ही आता नितळत ठेवायची आहे. पालेभाज्या शक्यतो ह्या चिरण्याच्या अगोदरच धुवाव्यात, म्हणजे त्याच्यातील कॅल्शियमचे घटक काही घटक असतात ते भाजीमध्ये आहे तसेच राहतात, नाहीतर पाण्यातून ते निघून जातात नंतर धुतल्यामुळे. आता ही भाजी चांगली नितळून घेतली आणि आता बारीक अशी चिरून घेतलेली आहे. या भाजीसाठी आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा लागणार आहे बारीक चिरून, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता लसूण आणि मिरची आपण खलबत्त्यामध्ये असं जाडसर वाटून घेणार आहोत. असं या पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. चवीला खूप छान लागते ही भाजी. या भाजीमध्ये तुम्ही मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ वापरू शकता. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, यामध्ये दोन चमचे तेल घालणार आहोत. तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे घालणार आहोत फोडणीसाठी. आता यामध्ये आपण बारीक केलेलं लसूण आणि मिरची घालूया. छानपैकी असं हे परतून घेऊया. आता फोडणी चांगली भाजल्यानंतर ही यामध्ये बारीक चिरलेला आपण कांदा घालणार आहोत.
शेपूची भाजी ही तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. तुम्ही ही भाजी बनवली तर तांदळाची भाकरी एकदा बनवून पहा. आता कांदा चांगला आपला भाजलेला आहे. यामध्ये आपण शेपूची भाजी घालूया. छानपैकी असं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवा. आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. शक्यतो pale bhaji ही अर्धी शिजल्यानंतर त्याच्यातील पाणी पूर्णपणे आटल्यानंतर यामध्ये मीठ घालावं, म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज येतो, कारण pale bhaji ही शिजल्यानंतर खूप कमी होते शिजून. आता भाजीला चांगली वाफ आलेली आहे. खाण्यासाठी भाजी आपली ही तयार झालेली आहे. याच्यातील पूर्णपणे पाणी असं आटलेलं आहे. अशी छानपैकी भाजी तयार झालेली आहे. एका डिशमध्ये आपण खाण्यासाठी काढून घेऊया. ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकतो, शक्यतो भाकरीबरोबरच खा. मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.